आज घरात स्पेशल मेनू बनला होता, तो म्हणजे गावठी आणि गावाकडची चव काय वेगळीच असते. आज तर चक्क मुलंही तुटून पडले, एवढी भारी झाली होती ही भाजी की विचारायचंच नाही. आणि बघा कट पण किती छान असा आलाय, म्हणजे एक भाकरी खाणारे दोन दोन भाकरी तर नक्कीच खातील, एवढी टेस्टी झाली होती. आणि एकदम सोपी पद्धत, म्हणजे मी कशी बनवते ते तुम्हाला सांगते, तुम्ही कशी बनवता किंवा काय ॲड करता मला कमेंट करून सांगा, कारण मी खूप वर्षानंतर बनवते. तर पहिल्यांदा मी कढईमध्ये तेल घातलं, त्याच्यात जिरे आणि मोहरी घातली. त्याचबरोबर मी हे वाटण बनवलं होतं, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण. हे भाजून वगैरे काही नाही, डायरेक्ट मी खोबरं, कांदा, सॉरी कांदाच म्हणते, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचं वाटण, कांदा वगैरे नव्हता घातला. आणि हे असंच कच्चंच घेतलं होतं आणि त्याला मिक्सरवरती फिरवून घेतलं. ते तेलात छान परतलं की त्यात मी 1.5 चमचा धणेपूड, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, 1.5 चमचा जे लाल तिखट आहे ते, त्याचबरोबर गरम मसाला 1.5 ते 2 चमचे घालायचे, चवीनुसार मीठ. आता 1.5 चमचा म्हणजे हा मसाले डब्यातला जो चमचा आहे छोट्याशा साईजचा, तर तो घातलाय. तुम्ही तुमच्या चवीनुसार मसाला घाला. हळद थोडीशी घातली आहे आणि छान असं मिक्स केलं. एकदम सोपी पद्धत, म्हणजे मी अशाच प्रकारे भाज्या बनवते, पण काय भाजी झाली होती भारी. त्याचबरोबर मी टोमॅटो घातला, टोमॅटोनी छान अशी ग्रेव्ही पण होते आणि टेस्ट छान लागते. तर हे छान असं मी मोठ्या गॅसवरती छान असं भाजून घेतलं. तुम्हाला वाटेल हे करपलं वगैरे असेल, पण तसं काही झालं नव्हतं. मस्त असं परतलं की त्याच्यात घातल्या आहेत त्या तुरीच्या बिया. तर ह्या मी वाफवून नाहीत घेतल्या किंवा शिजवून नाहीत घेतल्या, अशाच घातल्यात. पण हा याला मी कमीत कमी 7 मिनटं तरी परतलं असेल, म्हणजे छान अशा त्या फ्राय एवढ्या झाल्या की त्या अशा फुटत होत्या. आता हा जो मसाला आहे ना तो मटण मसाला आहे, मी प्रत्येक भाजीमध्ये घालते कारण त्यांनी छान अशी टेस्ट येते, म्हणून ते ऑप्शनल आहे, नाहीत घातलं तरी चालेल. गावाकडची चव म्हटल्यानंतर आमच्या गावाकडं मटण मसाला किंवा घरकुल मसाला वापरतात, म्हणून मी वापरले. 2 ते 3 चमचे मी इथं शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. आमच्या इकडे शेंगदाण्याचं कूट खूप खूप खातात, म्हणजे खोबऱ्यापेक्षा जास्त शेंगदाण्याचं कूट वापरतात. मस्त असं छान मी ह्या बिया आहेत त्या अजून परतून घेतल्या. एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे जर अशी भाजी बनवायची असेल तर, की ज्या बिया आहेत ना त्या छान अशा तडतडल्या पाहिजेत, म्हणजे त्या फुटल्या पाहिजेत, एवढ्या परतून घ्यायच्या त्या मसाल्यांमध्ये. त्याचबरोबर आपल्याला इथं पाणी घालायचं. बघा मी एवढ्या साईजचं असं पाणी घातले, मला कमी वाटलं कारण बिया आहेत त्या शिजलेल्या नव्हत्या, म्हणून आपल्याला अजून पाणी घालावं लागेल, म्हणून मी अजून माझ्या अंदाजाने घातलं. आणि ग्रेव्ही तुम्हाला किती थिक पाहिजे किंवा कशा प्रकारची भाजी बनवायची त्यानुसार पाणी घालायचं. इथं नॉर्मल पाणी घातलं आहे, पण शक्यतो गरम पाणी घातलं तर छान अजून चव वाढते, म्हणून तुम्ही गरम पाणी नक्की घाला. तर बघा ही भाजी दिसतीये ना, अशा प्रकारे छान अशी शिजून झालेली आहे. तोपर्यंत माझ्या भाकऱ्या देखील बनवून झालेल्या होत्या. आज म्हटलं की गावठी भाजी आहे म्हटल्यानंतर भाकरी बनवूयात, म्हणून मी भाकरी बनवून घेतली. आणि ही भाजी जोपर्यंत भाकऱ्या बनवतात तोपर्यंत कमी गॅसवरती ठेवली होती. बघा छान असा कट आलाय आणि जे पाणी घातलं होतं ते आपलं कमी झालेलं आहे. तर मला अशा प्रकारची भाजी आवडते, जास्त पातळ वगैरे आवडत नाही. मस्त, एवढी मस्त झालती की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, खरंच खूप छान झाली होती. तुम्ही कशी बनवता कमेंट करून सांगा. तर बघा इथं छान अशा गरमागरम भाकऱ्या, त्याचबरोबर ही गरमागरम भाजी. मुलंही आली होती आणि मुलं पहिल्यांदा तर म्हटले हे काय आहे, म्हणजे वाटाण्याची भाजी आहे का? म्हटलं नाही, ही हरभऱ्याची आहे. त्यांनी कधीच खाल्ली नव्हती, पहिल्यांदा खाल्ली आहे, पण त्यांना एवढी आवडली की आम्हाला पुरली नाही. नेक्स्ट टाईम म्हटलं की अजून बनवूयात. थोडेसेच बी होते आणि शक्यतो ह्या गावठी भाज्या अशा शहरामध्ये मिळत नाहीत, कधीतरीच मिळतात. तर मी ही हरभऱ्याची म्हणा किंवा ह्या तुरीच्या ज्या शेंगा होत्या ना त्या आणल्या होत्या उकडून खाण्यासाठी, पण त्याची भाजी बनवली. त्याचबरोबर हरभऱ्याचीही भाजी आणली होती. तर मुलांना ही भाजी जास्त आवडली हरभऱ्याच्या भाजीपेक्षा. मस्त असं छोटंसंच ताट, म्हणजे फक्त भाजी आणि भाकरी, पण ह्यानी म्हणजे पंचपक्वानालाही मागं टाकलं, एवढी भारी आहे. कारण खूप दिवसातनं ऑफकोर्स भाजी भेटली म्हणून छान वाटते म्हणून बोलतीये. काय काय लकी असतात त्यांना दररोज भेटतं, पण आमच्यासारखे शहरात वगैरे राहतात त्यांना भेटत नाही. पण तुम्ही कशी बनवता कमेंट करून सांगा. रेसिपी कशी वाटली तेही. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया.